नमस्कार मित्रांनो, शासनाकडून निराधार व्यक्तींना महिन्याकाठी विविध योजनेच्या माध्यमातून ठराविक मानधन हे दिले जाते. संजय गांधी niradharyojana आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना यांच्यामध्ये मोठा बदल केला गेला आहे. तर तो बदल काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, संजय गांधी niradharyojana व श्रावणबाळ योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्याची यादी पाठवून तो निधी बँकेकडून लाभार्थ्याच्या खात्यात जमा केला जायचा. त्याच्यामुळे अनुदानासाठी वेळ लागत होता, म्हणून लाभार्थी बँकेच्या फेऱ्या करत होते. मात्र आता अनुदान हे थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि तुमच्या बँकेच्या फेऱ्या ह्या चुकणार आहेत. आता त्यासाठी लाभार्थ्यांना काय करावे असा प्रश्न पडला असेल तर जे लाभार्थी संजय गांधी niradharyojana आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना याचा लाभ घेतात त्यांना आधार कार्ड व मोबाईल नंबर तलाठी यांच्याकडे द्यायचे आहे. आणि ज्या लाभार्थ्यांनी आधार कार्ड व मोबाईल नंबर तलाठी यांच्याकडे दिले नाही त्यांना अनुदान भेटणार नाही. आधार कार्ड व मोबाईल नंबर तलाठ्याकडे द्यायची मुदत ही तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत आहे. यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन चौकशी करायची आहे की डी बी टीला आधार कार्ड लिंक आहे का. हयात असलेले प्रमाणपत्र, आधार कार्ड घेऊन तुम्हाला ज्या जिल्ह्यात के वाय सी चालू आहे तेथून के वाय सी करून घ्यायची आहे. मित्रांनो, हे झाल्यावर संजय गांधी niradharyojana आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना यांचे अनुदान थेट डी बी टीद्वारे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.